आपला आनंद द्विगुणित करण्यासाठी भव्य दिव्य Shriram gold palace multipurpose hall.
विनम्र सेवा, दर्जेदार सुविधा, आपले शुभकार्य राजेशाही थाटात.
प्रशस्त स्टेज, व्ही I P dining, भव्य पार्किंग, सुंदर garden, Shriram gold palace and lawns मध्येच.
लोणंद पुणे हायवे लगत आदर्की फाटा, महाकाली पार्क, वाठार स्टेशन. संपर्क चौऱ्याण्णव बावीस सहाशे एकशे एकसष्ट.
माझा साडेसहा वर्षाचा जो काही गॅप पडलेला आहे त्याचं पहिलं कारण देतो. तर तुम्ही म्हणाल नेहमी सामान्यांसाठी लढणारा, सामान्यांच्या हाकेला धावून जाणारा व्यक्ती आपल्या जिल्ह्यामध्ये होता आणि तो साडेसहा वर्ष का नव्हता, तर त्याच्यासाठी माझी लेकरं लहान आहेत, लहान होती तेव्हा, आता मोठी झाली, माझ्याही पेक्षा उंच झालेत. माझे कनिष्ठ कनिष्ठ धाकटे चिरंजीव आहेत, मोठा याच्यापेक्षा मोठा झाला पण लहान होते खूप, आणि मी सिंगल पेरेंट असल्यामुळे मला त्यांना वेळ देणं गरजेचं होतं. एकदा आंदोलनातून आलो होतो उशीर आणि त्यांनी सांगितलं की पप्पू आम्हाला तुमची वेळ हवी आहे, गरज आहे. आणि मग तो वेळ मी माझ्या लेकरांना लहानाचं मोठं करण्यामध्ये त्यांना चांगले संस्कार घडले पाहिजे. मी स्वराज्य प्रतिष्ठानला या जिल्ह्याला सामान्यांना माझं कुटुंब मानून मी काम केलेलं आहे. मग फक्त लहान असल्यामुळं लेकरांना लक्ष देणं माझं कर्तव्य होतं सिंगल पेरेंट असल्यामुळे, आणि त्या वेळाचा सत्कारणी वेळ कसाला मार्गी लावा म्हणून मी साडेसहा वर्ष कडक अध्यात्मात होतो. साडे चार वर्ष झालं अन्नग्रहण नाही केलेलं आहे, अखंड उपवास चालू आहे माझा. त्यामुळे तब्येत आधीची आणि आताची फरक आहे. तर पायात चप्पल नाही घालत साधारण अडीच तीन वर्ष झाले. ते एक नवस बोललाय, पण माझा अन्न त्याग हा माझा आयुष्यभरासाठी ठेवलेला आहे. जे उपवासाला चालतं तेवढंच खातो फक्त. आता मी दोन हजार आठ पासून इथं. आणि दुसरं एक महत्वाचं सांगायचं की ह्या अध्यात्माच्या ह्याच्यामध्ये मी माझं नाव, मिडल नेम, सरनेम सगळं चेंज केलेलं आहे. माझं नाव रकुलकार्तिकेय पार्वती महादेव आहे, सरनेम माझा महादेव आहे. त्या नावाने मला संबोधावं. गॅझेट ऑफ इंडियामध्ये मी ते तसं केलेलं आहे. आणि माझे सर्व डॉक्युमेंट्स म्हणजे Aadhaar card, PAN card, account हे तीन वर्षापासून तसेच आहे. त्यामुळं माझं नाव रकुलकार्तिकेय पार्वती महादेव. हळूहळू सवय होईल. आणि पत्रकारांनी आम्हाला खूप सहकार्य केलंय. म्हणजे आता माझं सामाजिक जीवन तुम्हाला माहिती आहे, तुमच्या सर्वांच्या मदतीने मी एवढा मोठी भरारी घेऊ शकलो की राज्यभर माझं नाव झालं किंवा दिल्लीपर्यंत माझ्या स्वरा त्या वेळातल्या प्रतिष्ठानच्या शाखा कर्नाटकात अडीच हजार मावळे पासून दिल्लीपर्यंत. आता तिथे आहे लोकवृत्तचे, त्यावेळेस लोकवृत्तला होते, माझ्याबरोबर प्रत्येक शाखेला उद्घाटनाला यायचे. मी प्रामाणिकपणे सहकार्य मला सर्वांचं लाभलं.
फक्त साताऱ्याच्या गादीसाठीच नाही तर मी जेव्हा महालींच्या वंशजांना शोधून काढणं, त्याच्यानंतर मग दीपक प्रभावळकर सरांचं मला त्याच्यात मदत झाली, खूप मदत झाली. तानाजी मालुसरेंचे वंशज मला येऊन भेटले. शिवप्रभूंनी ज्या वेळात तानाजी मालुसरेंच्या पालखीला खांदा दिला त्यावेळात शिवप्रभूंनी स्वतःच्या छातीवर असणारी कवड्यांची माळ जी शिवप्रभूंनी तानाजी मालुसरेंच्या देहावर ठेवली होती, त्यांच्या गळ्यामध्ये घातली होती पार्थिवावर, ती माळ घेऊन बाळकृष्ण त्या वेळात आले होते. बाळ बाळकृष्ण मालुसरे मला भेटायला, आणि त्यावेळेस ती माळ माझ्या हातात दिली. म्हणजे तुमचं कार्य मी पाहिलंय, तुमचं शिवभक्ती पाहिलेली आहे, तर तुमच्या तुम्हाला ते डिझर्व करतं. माझ्या हातात दिली, मी नमस्कार केला. आणि काय म्हणजे जसं शिवभक्ती आणि तानाजी मालुसरेंची स्वराज्यावर भक्ती होती, ती भक्ती कुठं तरी आपल्या अंगात संचारते असं ते मला फिलिंग झाली. पाच मिनिटं नमन केलं आणि पुन्हा ती माळ त्यांच्याकडे मी दिली. अशा पद्धतीने मी काम करत आलोय. शिवभक्ती, स्वराज्यावर प्रेम, आपल्या सर्वसामान्यांसाठी कष्ट करत आलो. साधारण ट्वेंटी ट्वेंटी ही त्यावेळेला केंद्रामध्ये काँग्रेसचं सरकार होतं, एक स्कीम होती ट्वेंटी ट्वेंटी म्हणून. सरकार बदलत चालली, सगळं चाललं, पण मी माझी योजना थांबवली नाही. योजना काय होती की दोन हजार वीस पर्यंत भारत देश मोतीबिंदू मुक्त करायचा. मग आपण त्याच्यामध्ये सक्रिय योगदान दिलं आणि आपल्या जिल्ह्याचं दायित्व आपण घेतलं की आपण जिल्हा मोतीबिंदू मुक्त करायचा. आणि मग त्याच्यामुळे मी त्या वेळात साधारण गावोगावी शिबिरं घेतली आणि कुठं परमनंट शिबिरं राहतील तर वाईमध्ये आणि मल्हारपेठमध्ये, पाटणमध्ये मधुकर जाधव यांनी खूप सहकार्य केलं. तर आपले पाटण तालुक्यामध्ये ऐंशी हजार मोतीबिंदूचे ऑपरेशन दोन हजार आठ पासून आज तागायत झालेली आहे. म्हणजे इतकं छान आपल्या माध्यमातून काम झालं. पंचवीस हजारच्या पेक्षा वाई तालुक्यात झाली आणि उर्वरित जिल्ह्यात म्हणजे सव्वा लाख लोकांच्या डोळ्यांना आपण चांगली दृष्टी देऊ शकलो आणि एका ऑपरेशनला दहा हजार खर्च येतो. सव्वा लाख झाले, त्याचा रेकॉर्ड पण आहे आपल्याकडं. त्याचा कधी म्हणजे राजकारणासाठी त्याचा मी कधी वापर केला नाही. त्याच्यानंतर आंदोलन असतील, जे आपलं विजेचं आणि पाण्याचं आंदोलन गाजलं, म्हणजे त्यावेळेस लोक त्याचे पत्रकार माझ्याबरोबर असायचे, शाखा उद्घाटन म्हणायचे किती वेळा विजेचं आणि पाण्याचं, म्हणजे लोड शेडिंग जोपर्यंत बंद होत नाही ना तोपर्यंत ते चालू राहणार. त्याच्या वेळात त्या आंदोलनाने इतकं भरारी त्या विजेचा पाण्याचा मुद्दा परमेश्वराच्या कृपेने आशीर्वादाने ह्या बुद्धीतून आलेला होता. आणि त्यांना तुम्ही सर्वांनी खूप सहकार्य दिलं, जिल्ह्यातल्या लोकांनी सहकार्य दिलं, एवढी ताकद उभी झाली की आपण हजेरी माळ भरू शकलो. आता ठीक आहे, दुसरा कोण तिथं म्हणजे संग्रहालय झालं दुसरं भरू शकत नाही, मग गर्वाने नाही सांगत, पण एक सर्वसामान्य कुटुंबातल्या एक शिवभक्त मावळ्याची ताकद काय असते तर तो हजेरी माळ भरू शकतो. जर त्याला लोकांनी त्याची भावना पवित्र असेल तर लोक तेवढ्या पद्धतीने मदत करतात. आणि ते करत असताना मग मध्यंतरी काही काळ घडला की माझ्यावर एक खोटा गुन्हा दाखल झाला. पण त्यावेळेस माझ्याबरोबर परिवारात कोणी नव्हतं, माझी लेकरं खूप लहान होती, म्हणजे जस्ट छोटा हात चालायला लागला होता. त्यावेळेस एक क्षण सांगतो, जुन्या वाईट गोष्टी काढायच्या नाहीयेत, पण एक क्षण सांगतो, म्हणजे पत्रकारांचा माझ्यावर जीव किती. त्यावेळेस प्रगतीताई पाटील मला भेटायला आले, सकाळचे शैलेंद्रजी भेटायला आले. मला अटक होती हे कळल्यावर, आणि माझ्या गळ्यात रुद्राक्षांच्या माळा असतात आणि एक शिवलिंग असतं माझं पूजेचं, ते कोणाकडे द्यायचं? अटक झाल्यावर आपल्या लोकांचं सोनं नाणं आभूषण कोणाकडे तरी देतं, आमचं सोनं नाणं नाही, शिवभक्त आहे, महादेवांचा भक्त आहे. माझ्या रुद्राक्षाच्या जपलेल्या माळा आणि शिवलिंग, पुजलेलं शिवलिंग जे नेहमी माझ्या खिशात उजव्या बाजूला असायचं, दीपक प्रवळकर सरांच्या हाती दिलं, ते भेटायला आले होते आणि मग त्यांनी ते योग्य ठिकाणी हे केलं. मग मी आतून बावीस महिन्यांनी बाहेर आल्यानंतर हे केलं. आताही माझं जे काही राजकीय भूमिका थोड्या वेळानंतर मी मांडणार आहे, त्याच्यासाठी आपण सर्वांना बोलवलेलं आहे. तर पूर्वीचं सगळं मी आधीच सर्व सांगतोय. आता त्याच्यानंतर एक पक्षामध्ये जावं लागलं, का तर मी बावीस महिने आत असल्यानंतर बाहेर आल्यानंतर विस्कळीत झालेलं होतं. शेताचं राखण करणार जर नाही तर शेत कोणी काही करू शकतं, मग अशी परिस्थिती झालेली होती. मग कुठला तरी पक्ष घ्यावा, पण त्या हिशोबाने मी मनसेमध्ये, आणि मला मनसेमध्ये खूप चांगलं राज्याचं पद दिलं होतं. शेतकरी सेना मी त्याच्यामध्ये फॉर्म केली, माझं योगदान त्याच्यामध्ये देऊन रयत कुमुदाची आंदोलनं घेतली, मायक्रो फायनान्सची आंदोलनं घेतली आणि खूप ह्याच्यामध्ये होतं. पण मला लेकरांकडे लक्ष देण्यासाठी, वैयक्तिक कारणासाठी, लेकर सिंगल पेरेंट असल्यामुळे लेकरं लहानाची मोठी करून मग आंदोलन करू. मीन टाइम जर मायक्रो फायनान्स वाल्यांना न्याय मिळाला, रयत कुमुदाला न्याय मिळाला तर चांगलीच गोष्ट आहे. पण ते असं काही घडलं नाही. आता जसं मी माझा अध्यात्मातला तो टप्पा आटपला, आता मी समाजासाठी लढू शकतो, समाजात मिसळू शकतो, ते जसं सुरू झालं तसं मग मी आता काहीतरी राजकीय भूमिका आपण घेतली पाहिजे, कारण त्या राजकीय ताकदीशिवाय आपल्याला पुढं सर्वसामान्यांना न्याय देता येत नाही. त्यामुळं आपण एक राजकीय भूमिका आता लवकरच घेत आहोत. तर राजकीय भूमिका आपली अशी आहे की मी पहिल्यापासून म्हणजे सर्वसामान्यांबरोबर राहिलेलो आहे किंवा सर्वसामान्यांबरोबर राहिलेलो आहे. मी अध्यात्म सर्व जाती धर्मांना मानणार आहे. मग माझी जी भूमिका आहे ती ही आहे की कुठल्या पक्षात जायचं तर तो कुठलाही एका जाती धर्माला, पंथाला असा न मानणारा असावा. त्याच्यामुळे आणि त्याच पक्षाकडून मला काही वर्षांपूर्वी ऑफर आलेली होती, पण मी काही कारणास्तव ती टाळली. पण आता त्या पक्षातले वाईट प्रवृत्तीचे लोक निघून गेलेले आहेत, त्यामुळे काहीच हरकत नाही. त्यामुळे मी लवकरच येत्या चार तारखेला आदरणीय शरदचंद्रजी पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मूळ शरद पवार गट याच्यामध्ये पवार साहेबांच्या उपस्थितीत प्रवेश करत आहे आणि पक्ष जी जबाबदारी देईल ती मी पार पाडेल. तुमच्या माध्यमातून माझी विनंती आहे की मला मायक्रो फायनान्स सारखे गरीब गोरगरीब पीडित असतील, शेतकरी असतील, यांच्यासाठी झटण्याचं पक्षाकडून थोडी मुभा मिळाली तर मला ती आंदोलनं तडीस नेता येतील. आणि मायक्रो फायनान्स हा विषय असा आहे की आता आपले पत्रकार बांधव तुम्ही आहात, तुमच्या जर घरामध्ये भगिनीला कोणाला लोन घ्यायचं झालं तर ते अकरा टक्क्यांनी मिळतं, बरोबर आहे, अकरापेक्षा तर जास्त नाही. आणि जे गोरगरीब माझ्या भगिनी आहेत, जे त्यांना शेत पण नाही, शेतात कामाला जातात, आपल्या घरी धुणं भांडी करायला समजा कोण येत असेल तर त्यांना लोन, आणि मग फायनान्सवाले त्याच्यावर दंड बसवत बसवत ते तीस टक्क्यापर्यंत नेतात. असं त्या काळात भारतभरामध्ये आपल्या राष्ट्रामध्ये साधारण दीड लाख कोटी होते. तो आकडा आता मी काढला तर तो साडेचार लाख कोटीच्या वरती गेलेला आहे. तो आमच्याकडून सर्वसामान्यांकडून जो जास्त त्याच्यामध्ये आपल्याला मुभा मिळावी हे असं आंदोलन इलेक्शन झाल्यानंतर सुप्रियाताईंच्या नेतृत्वाखाली करावं अशी माझी ती विनंती राहील. आणि त्या पद्धतीने इलेक्शन जसं होत आहे तसं त्या आंदोलनाला देशभराचं आंदोलन आहे, कारण तो केंद्रात काय खूप हजारो संख्या आहे. आता मी माझे राहतो पिरवाडीमध्ये समजा, तर ज्या वेळामध्ये ईद असते तर सत्तावीसावा रोजा माझा डन असतो, म्हणजे अख्खा रोजा पाळतो. सकाळी उठल्याचा पहाटेचा तो मंत्र त्यांचा जो असतो तो जाप करतो अख्खा, थुंकी न गिळता तो संध्याकाळी त्याच्यानंतर तो मंत्र म्हणून मग तो उपवास सोडतो. आता अन्न नाही ग्रहण करत म्हणून नाही तर ईदला हे असे झालं मुस्लिम समाजाचं. बौद्ध समाज मुंबईमध्ये मी ज्या वेळेत पहिला माईक हातामध्ये घेतला, मुंबईमध्ये मी अपक्ष लढलो होतो, तीन मतांनी सीट पडलेली होती. एक साताऱ्यातला तरुण सहा महिन्यामध्ये एवढी मोठी क्रांती तिथं करू शकतो. मुंबईमध्ये महानगरपालिकेला अपक्ष लढून तीन मतं कमी होती. अख्खा बौद्ध समाज माझ्या पाठीशी होता. बौद्ध पौर्णिमेला माझ्या आयुष्यातलं पहिलं भाषण झालं होतं. मी त्यावेळेस सायंटिस्ट होतो, रिसर्चमध्ये काम करत होतो, लेक्चरर होतो. त्याच्यानंतर समाजकारणामध्ये आलो. समाजकारण करताना काय होतं की कुठेतरी दाबादाबी काहीतरी होतं, त्यामुळे काहीतरी हवं. मग लोकांच्या प्रतिसादामुळे त्यांच्या आग्रहास्तव मी अपक्ष अर्ज भरलेला होता. म्हणजे राजकारण असं नाही की मी साताऱ्यात आलो आणि मग समाजकार्य केलं आणि मग राजकारणात आलो. मी इलेक्शन लढलेलं आहे, म्हणजे बाबासाहेबांनी अधिकार दिलाय, कोणीही लढू शकतं. मी अपक्ष लढलेलो होतो आणि तीन मतं फक्त कमी पडली होती प्रस्थापितांच्या विरोधात त्यावेळा.
सहा सात महिन्यानंतर विधानसभेच्या निवडणुका लागतील, तर तुम्ही विधानसभेसाठी इच्छुक आहात?
नाही नाही इलेक्शन नाही. मला माझ्या माता भगिनी ज्या हजारोंच्या संख्येने आहेत, म्हणजे अगदी महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून माझ्याकडं लोक येऊन भेटायचे, तिथं मला बाबा तुम्ही लढा उभा करताय, पण हा महाराष्ट्राचा लढा नाही, हा देशाचा लढा आहे. त्यामुळे मला मायक्रो फायनान्सला पण न्याय मिळवून द्यायचा, त्या योजनांचा लाभ पण करून द्यायचा. मग कुठला पक्ष
हा नेमका प्रवेश आपला कुठं होणार आहे?
जिल्हा परिषद मैदानावर पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये त्यावेळात आम्ही आमचे स्वराज्याचे भगवे ध्वज घेऊन येणार आणि ते पवार साहेबांना ते जुने दिवस तेव्हाचे आठवले, भगव्या ध्वजांचे ते वातावरण आठवलं. मग त्यांनी आठवण करून दिली मला भगवे ध्वज पाय असतील तर मला असा निरोप आला.
की मला ते आवडेल असं. आणखी काय?
अ, नाव तुम्ही खरं बदलले, म्हणजे बदलाचं नक्की कारण काय? कारण की संदीप दादा मोझर ही सगळ्या जिल्ह्यामध्ये ओळख होती.
कारण काय? होय, जिल्ह्याला माहिती आहे, मुंबईपासून सगळ्या म्हणजे सर्वांना माहिती आहे.
मग असं टर्निंग पॉईंट असं काय झालं की तुम्ही नाव बदललं सगळं?
किंवा अध्यात्मामध्ये कलियुग आहे. संदीप म्हणजे अंधारामध्ये एक लावलेला दिवा. चांगलं आहे ना, संदीपने पण चांगलं काम केलं, संदीप नाव घेऊन मी, बरोबर की नाही? पण ह्या कलियुगामध्ये परमेश्वराचं नामस्मरण कोणी करणार नाही, बरोबर की नाही? मग जर माझं नाव घेतलं तर माझ्या हजारो माता भगिनी शेतकरी माझं नाव बाबा हा आडनाव तरी घेतलं महादेव झाला एक जप. रकुलकार्तिकेय म्हणलं, पार्वती म्हणलं, महादेव म्हणलं, हा हे माझं पूर्ण नाव झालं, झालं ना त्यांच्याकडून जप. इनडायरेक्टली आपण परमेश्वराची सेवा करून घेतोय. मग अडचण काय? नाम बदला आहे, काम नाही.
मग अध्यात्मामध्ये काय तुम्ही सॅटिस्फाईड नाही का? परत हा मार्ग, परत राजकारणात तुम्ही?
नाही, अध्यात्मक अखंड चालू आहे. आणि जे अन्नत्यागाचं व्रत आहे ते माझं अखंड चालू आहे आणि ध्यानधारणा रोजची चालू आहे माझी, आणि आधीही चालू होती सर.
म्हणजे मला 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 तेच म्हणायचंय, जर त्याच्यामध्ये एवढा परमानंद आनंद मिळत असेल तर मग तो सोडून परत इकडे कशाला येते?
जी जर माझ्या माता भगिनींना, माझी ज्यांना परिवार मानून आम्ही लढा उभा केला, तर त्यांच्या जर अडी अडचणी आपण जपमाळ घेऊन बसायचं आणि माझ्या गोरगरिबांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत. एक फक्त घटना सांगतो तुम्हाला, अशा बऱ्याच घटना आहेत. एक उदाहरण देतो. एक व्यक्ती आहे सर्वसामान्य, कोणाच्या तरी कामा काम घरी कामाला जाते किंवा कोणाच्या तरी शेतात कामाला जाते. त्या माऊलीच्या माऊलीच्या नावावर आता चार पाच फायनान्स कर्ज आहे, पन्नास हजार तीस हजार झाले दोन अडीच लाख रुपये. म्हणजे ह्यांनी रोबो केलेले आहेत, रोबोट केलेले आहेत माझ्या माता भगिनींना की. आणि मोठे मोठ्या सभा घेऊन हे लोक हे सांगतात आम्ही एवढ्या म्हणजे आठ लाख कोटी महिलांना मदत केली असं सांगतात. पायावर उभं पायावर उभं नाही केलं तुम्ही, त्यांना अख्खं शरीर रोबो करून ठेवलंय. ज्यांना अकरा टक्क्यांनी तुम्ही दिलं पाहिजे, हे काय माल्य आहेत का आमचे लोक की पळून जातील पैसे घेऊन? नाही ना. मग काय फक्त ह्यांचा त्या कायद्यामध्ये त्यांनी तरतूद काय केली की मॉर्गेज नाही यांचं, विना मॉर्गेज बिना तारण कर्ज देतोय म्हणून अठरा टक्के ते चोवीस टक्के घेऊ शकतात. मग त्यांनी अठरा टक्के ते चोवीस टक्के अडीच लाखाचा हिशोब काढा सर. मग तिने जेवढं काम करायचं ते सगळं त्या फायनान्सवाल्यांना द्यायचं. असं वर्षानुवर्ष चालू आहे. हे थांबवायचं आपल्याला. मग ते थांबवणं पण ईश्वरी सेवा नाहीये का सर? आहे सर.
राष्ट्रवादीचा म्हणजे पर्यायानं शरद पवारांचा सर्व धर्म समभाव हा आत्ता कसं तुम्हाला दिसतं?
जी जी हो,
कारण ते पूर्वी बऱ्याच आधीच त्यांचा पक्ष होता.
आधी होते ना. मी धरणग्रस्त आहे, मी धरणग्रस्त आहे. धरणांमध्ये पाणी नसल्यावर काय करायचं, ते तसले लोक होते, त्यामुळे माझं काय तसं जमू शकत नव्हतं.
नाही, मला तेच म्हणायचं.
मग आता तो पक्षामध्ये ज्यांच्याशी जमू शकत नव्हतं ते लोक बाजूला आहे.
आता तुमचा
मी शाखेच्या वेळात गेलो तर लोकवृत्तवाल्यांना विचारा, लाईट घालवली जायची शाखे माझ्या भाषणाच्या आधी.
तुमचा परिवार आता तुम्ही म्हणता.
करणार.
निश्चित करणार, पक्षात प्रवेश करणार म्हटल्यावर प्रश्नच नाही. पक्ष पक्ष जबाबदारी देणार काय इलेक्शनला किती दिवस राहिले तेवढा झंझावाताने प्रचार करणार. काय फरक,
नाही, चार तारखेला तुम्ही प्रवेश करताय, पाच तारखेला प्रचार संपतोय पाच वाजता संध्याकाळी.
एक दिवस भरपूर झाला प्रशांतजी, काय नाही, मावळा आहे मी.
तुमच्याकडे एकच दिवस आहे.
संविधान धोक्यात आहे असं तुम्हाला वाटतं का?
हा
संविधान धोक्यात आहे असं वाटतं का तुम्हाला?
बरोबर बोलला. लोकशाहीचे धिंडवडे काढायचं चाललेलं आहे, संविधान धोक्यातच आहे. त्यामुळे सर्वसामान्य मग शिवभक्त मावळा असेल, बाबासाहेबांना मानणाऱ्या मावळे असतील, सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि हुकुमशाही मोडीत काढली पाहिजे. मध्ये उमेदवार कोण आहे ते म्हणतात ना, इधर उधर मत देखो मोदी की तरफ देखो. अरे मोदी की तरफ देखो, तुम्ही काय केलं बाबा? मेडल घेऊन येणाऱ्या भगिनींना तिथं उपोषणाला बसायला लागलं आणि शिवप्रभूंचं नाव येऊन कराडला घेता, काय अर्थ अर्थ आहे का त्याला? शिवप्रभूंचं नाव घ्यायचा अधिकार तरी आहे का मोदीजींना? चौरंग केला असता शिवप्रभू असते तर त्या जो कुस्ती फेडरेशनचा अध्यक्ष होता त्याचा, तुम्ही त्याला काढलं पण नाही, कारवाई पण नाही. हे भारत अख्खा देश बघत नाही का? माता भगिनी बघत नाहीत का? संविधान धोक्यात आहेच निश्चित.
असं चर्चा होती, त्याबद्दल तुमचं मत काय?
कुठला उमेदवार, मी प्रश्न समजलो नाही सर आपला.
प्रश्न असं की तुम्ही पूर्वीचं नाव बदललं, पूर्वी तुम्ही त्यांचा प्रचार केला असेल किंवा नसेल, आता दुसऱ्या उमेदवाराचा प्रचार करतोय, त्यामुळे तुम्हाला काय असं परिवर्तन काय घडलं?
हा माझं नाव बदल. होय होय, म्हणजे मागच्या वेळामध्ये कुणाचा प्रचार केला असं म्हणायचं. मी मनसे पक्षात होतो, त्याच्या आधी मग मी कुठल्या पक्षात नव्हतो. मग माझं प्रतिष्ठान कुणाच्या कुणाला सपोर्ट करायचं? राजे प्रतिष्ठानचा संस्थापक अध्यक्ष मी आहे, मुंबईत रजिस्टर आहे. ते कितीही काही कुणी म्हटलं तरी त्याचे पुरावे माझ्याकडे आहेत, त्यामुळे त्या कुलात ते जात नाहीत कोणी लोक. मला कोणावर टीका नाही करायची. राजे प्रतिष्ठान माझंच होतं, मग मला त्यावेळेस मी काय करायचं, आपल्या गादीवर जीव, मग आपण काय करायचं, ते ज्या पक्षात गेले त्या पक्षाला सपोर्ट करायचं. मग असं नाही की राष्ट्रवादीला मी पहिल्यांदाच सहकार्य करतो, आधी केलेलं आहे.
नाही, दादा, शिवसेना चोरली, राष्ट्रवादी चोरली, तसं तुमचं राज्य प्रतिष्ठान चोरले असं तुम्हाला म्हणायचं?
नाही असं काही म्हणायचं नाही. मी ते चरणी अर्पण असं त्यावेळेस स्टेटमेंट दिलेलंच होतं. चरणी अर्पण दुसऱ्या दिवशी स्वराज्य प्रतिष्ठान काढला. मावळा मी शिवभक्त आहे, महादेवांचं भक्त आहे. मृत्यूला जो भीत नाही तो काय कशाला कोणाला भीत, असं एकटा फिरत असतो. माझा काही तसं काही प्रश्न नाही.
तर राष्ट्रवादीत प्रवेश केल्यानंतर तुमची जी पहिली आंदोलन होती ती आता तशीच होणार की अ, पवार साहेबांच्या सांगण्यावरून थोडंसं इकडं तिकडं वयोमानाचा विचार करता होणार?
जी नाही, त्याच्यात आता ते पक्ष काय जबाबदारी देईल, पण माझं प्रामुख्याने मागणी तीच असणार की मला माता भगिनींना, शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी थोडी मुभा मिळावी. मग ते नेतृत्व कोणी करावं? माझं वैयक्तिक इच्छा आहे की सुप्रियाताईंनी नेतृत्व करावं मायक्रो फायनान्सच्या लढ्याचं, कारण देशभर आहे. आता काल उमेदवार म्हटले, इथले कोण असतील उमेदवार भाजपचे, ते म्हटले महाविकास आघाडीकडे पंतप्रधान पंतप्रधान पदाचा उमेदवारच नाही. आता महाविकास आघाडी महाराष्ट्रासाठी आहे राजे, देशाचे बोलताय तुम्ही, पंतप्रधान पदाचा उमेदवार बोलताय तेव्हा इंडिया अलायन्स बोला ना, बरोबर आहे की नाही? म्हणजे अशा पद्धतीने होतील आमच्या सुप्रियाताई पंतप्रधान पदाचे उमेदवार. पुढच्या पंचवार्षिकच्या वेळात आम्ही तशी तयारी करू, कारण मायक्रो फायनान्सचा हा जो लढा आहे हा देशभर होणार आहे. दोन तीन भाषा नवीन शिकतोय मी, फक्त महाराष्ट्रापुरतं केंद्रित न करता अजून आजूबाजूचे दोन तीन राज्यांमध्ये तो लढा अजून उभा करायचा आहे सुप्रियाताईंच्या नेतृत्वाखाली, असा मानस आहे. पण तरी पक्ष देईल ही जबाबदारी. माझ्याकडे काही भांडवल नाहीये, कष्ट आणि निष्ठा एवढंच आहे, त्याच्यापेक्षा भांडवल नाही.
दादा दादा.